नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. या, या ठिकाणी बघू शकता दुपारचे दोन वाजून तीस बत्तीस मिनटं झालेले आहे आणि सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये बघू शकता आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळतं या ठिकाणी. त्याचं कारण काय की ऑप्शन चेनमधला जो आजचा आजचा जो काही डाटा आहे त्या डाटामध्ये काही ना काहीतरी आता सध्या बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यानुसारच सध्या मार्केटमध्ये कंटिन्युअस सेलिंग प्रेशर आपल्याला सध्याला आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला बघूया ऑप्शन चेनमध्ये कशा प्रकारचा डाटा तो तयार झालेला आहे तो. कारण सर्वात महत्त्वाचं आपल्याला ऑप्शन चेन, ऑप्शन चेनच्या डाटानुसार सर्व गोष्टी आपल्याला नंतर बघायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं आपल्याला ऑप्शन चेन, ऑप्शन चेनच्या डाटानुसार सर्व गोष्टी आपल्याला नंतर बघायच्या आहेत. आता सर्वात पहिले आपण पाहणार आहे सेन्सिबलची ऑप्शन चेन. या सेन्सिबलच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता आपल्याला डाटा एवढा परफेक्टली लक्षात येऊन जातो तो, कारण याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे लेवल कुठल्या राहते तर याच्यामधले डाटा बघणे. याच्यामध्ये महत्त्वाचं राहते आपला स्ट्राईक प्राईस, ठीक आहे, त्यानंतर टोटल ओपन इंटरेस्ट आणि O I change, change in O I त्याला म्हणतो आपण. हा दोन्हीही बाजूला आपल्याला सारखाच दिसतो, हे कॉल साईड आणि हे पुट साईड, ठीक आहे. हे दोन्ही बाजूला आपल्याला सारख्या प्रमाणात दिसते. आपल्याला टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पाहिला जातो ओ आय लाखमध्ये आणि ओ आय चेंजच्या कॉलममध्ये जो आजच्या दिवसामध्ये ओपन इंटरेस्ट कमी जास्त झाला तो ह्याच्यामध्ये दाखवला जाते. आता करंट मार्केट प्राईसच्या नुसार या लेवलच्या नुसार आपल्याला काय करायचं आहे की सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी बघायचा आहे. आता सपोर्ट जर बघितला आपण तर सव्वीस हजारची सध्या लेवल आपल्या सपोर्टसाठी काम करणार आहे. या सव्वीस हजारच्या लेवलवर बघू शकता पुट रायटिंग किती झालेली आहे, एक करोड चौऱ्याण्णव लाख. किती आहे टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी, एक करोड चौऱ्याण्णव लाख. आणि आजच्या दिवसामध्ये या, या ठिकाणी त्र्याऐंशी लाखाचे नवीन पोझिशन तयार झालेले आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत या ठिकाणी आणखी या ठिकाणी ॲड केलेले आहे. कशासाठी, तेजीसाठी. हा झाला एक सपोर्ट. आता रेजिस्टन्स बघायचा आपल्याला तर सव्वीस हजार शंभर, या सव्वीस हजार शंभरच्या लेवलवर या ठिकाणी बघू शकता डाटा किती आहे तो तीन करोड तीन लाख. या ठिकाणी टोटल डाटा किती आहे तो तीन करोड तीन लाख आणि त्याच्यामध्ये आजच्या दिवसामध्ये दोन करोड अकरा लाखाचा नवीन ओ I addition झालेला आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत या ठिकाणी पोझिशन नवीन ॲड केलेले आहेत. असे झाले दोन करोड अकरा लाख. त्यांनी काय केलं आहे, यांनी मंदीसाठी पोझिशन तयार केलेले आहेत आणि पुढच्या बाजूच्या ह्या तेजीसाठी राहणार आहे. ठीक आहे, यानुसार आपला डाटा हा ऑप्शन चेनमधला नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. तर आता हा डाटा बघत असताना आपल्या दोन तीन गोष्टी बघणे खूप महत्त्वाचं राहते याच्यामध्ये. हा ओ आय चेनचा जो कॉलम आहे, या ओ आय चेनच्या कॉलममध्ये जेवढा काही डाटा आजच्या दिवसामध्ये चेंजेस होत आहे याच्यामध्ये कशा प्रकारचा बदल होते हे पाहणे खूप महत्त्वाचं राहते. आता चालू याच्यामध्ये काय होत आहे, या सव्वीस हजार शंभरच्या लेवलवरती तीन करोड दोन लाखाच्या पोझिशन, त्यामध्ये दोन करोड दहा लाखाच्या नवीन ॲडिशन आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता किती प्रमाणात ती पोझिशन वाढलेले आहे. आणि सेम या कंडिशनला काय झालेलं आहे, जी सव्वीस हजाराची लेवल आहे या लेवलवर जे पुट रायटिंग आहे या ठिकाणचे पोझिशन बघा किती झालेलं आहे, एक करोड वीस लाख आणि त्यामध्ये आजच्यासुद्धा कमी झालेलं आहे, यामध्ये फक्त त्रेपन्नच आहे. सकाळी जर पाहिलं तर या ठिकाणी दोन्हीही ठिकाणी दीड दीड करोडच्या जवळपास पोझिशन या ठिकाणी होते आता या पोझिशनवर सुद्धा, परंतु ज्या प्रमाणात सेलिंग प्रेशर त्या प्रमाणात या पोझिशन कमी नाही झालेल्या आहेत आता, लक्षात आलं. त्यानंतर सव्वीस हजार दोनशे बघा, सव्वीस हजार दोनशेच्या लेवलवरती सुद्धा किती आहे टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दोन करोड पंचावन्न लाख, आजच्या दिवसामध्ये एक करोड एकतीस लाख. त्यानंतर सव्वीस एकशे पन्नास ज्या ठिकाणपासून मार्केट आज हाय बनवून वापस आलं तो सुद्धा एरिया कुठला आहे सव्वीस हजार एकशे पन्नासचा या ठिकाणी डाटा बघू शकता, एक करोड नव्वद लाख, त्यामध्ये एक करोड बत्तीस लाख. या सर्वांनी काय केलं, कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत एक मार्केटवर सेलिंग प्रेशर तयार केलेला आहे. ठीक आहे, यामुळे मार्केटमध्ये कसं आहे सेलिंग प्रेशर कंटिन्यू तुम्हाला पाहायला मिळेल. हा म्हणजे हा रेजिस्टन्सचा एरिया झालेला आहे तो पूर्ण. आता सध्याच्या कंडिशनली या डाटामुळे मार्केटवर सेलिंग प्रेशर वाढत चाललं, त्यामुळे काय होऊ राहिलं, हे जे पुट रायटर्स ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन तयार केल्या हे आपल्या पोझिशन या ठिकाणी कमी करताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे हे काय होत आहे की या ठिकाणच्या पोझिशन कमी करत आहेत, म्हणून काय मार्केटमध्ये तुम्हाला थोडंसं आणखी पुन्हा सेलिंग प्रेशर पाहायला मिळेल. कारण या ठिकाणच्या यांचे पोझिशन कमी झालं म्हणजे काय होऊ राहिलं की याचा जो सपोर्ट आहे सपोर्ट थोडासा वीक होत चालला, यामुळे काय मार्केटमध्ये तुम्हाला थोडंसं पोझिशन कमी झालं की ऑटोमॅटिकली सेलिंग प्रेशर पाहायला मिळते. आता या ठिकाणपासून सव्वीस हजार पहिले यांचं टार्गेट सध्या तर आपल्याला दिसून येतं आणि ही लेवल तुटल्याच्या नंतर पंचवीस हजार नऊशे, परंतु पी सी आर डाटाच्या नुसार सध्या तरी मार्केट इतक्या लेवलपर्यंत जाणार नाही. सव्वीस हजारपर्यंत येऊन पुन्हा या ठिकाणी क्लोजिंग देईल, कमी जास्त दहा वीस पॉईंट कमी जास्त, कारण तो डाटा तशा प्रकारचा सध्या आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला ऑप्शन चेन डाटानुसार नेहमी पाहायला मिळते. थोडंसं चार्टवर बघूया आपण आता कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. चार्टवर बघू शकता आपली फिबोनाची लेवल. आता फिबोनाची लेवल लावताना आपण काय केलेलं या ठिकाणी की प्रिव्हियस डेचा जो हाय आहे, ऑलमोस्ट हाय आणि ऑलमोस्ट लो या दोन्ही ठिकाण मार्क केलेला. आता या ठिकाणी काय केलेलं आहे आपण, या ठिकाणचा लो घेतलेला आहे आणि या ठिकाणचा हाय घेतलेला आहे. ही लेवल या ठिकाणी मार्क करून ही लेवल या ठिकाणी मार्क केली आपण आणि या दोन्ही लेवलच्या नुसार बघू शकता मार्केटमध्ये आज रेजिस्टन्स घेताना तुम्हाला मार्केटमध्ये दिसून येत आहे. ठीक आहे, या ठिकाणचा आपण लो हा एक या ठिकाणी आयडेंटिफाय केला, त्यानंतर हा हाय, हा जो आपण फिबोनाचीचा चार्ट जो या ठिकाणी अप्लाय केला तो हा लो आणि हाय, हा कुठल्या दिवसचा लो आहे तर हा आहे एकोणीस नोव्हेंबरचा सकाळचा लो, जिथून मार्केटमध्ये बॉटम बनवून पुन्हा अपसाईडला आलं आणि हा रेजिस्टन्स कुठला तर हा वीस नोव्हेंबरचा दोन वाजून पंधरा मिनिटाचा जो हाय आहे या ठिकाणपासून बघा. तर या दोन दिवसा लो आणि हायला आपण मार्क केलं, त्यानुसार फिबोनाचीचा चार्ट या ठिकाणी ॲड केलं. मार्केटमध्ये बघू शकता सिक्स्टी पर्सेंटपर्यंत या ठिकाणी तुम्हाला मार्केटमध्ये रिकव्हरी पाहायला मिळाली. त्यापासून पुन्हा आता डाऊनफॉल कंटिन्यू होऊ राहिला. आता कंटिन्यू आपल्याला हे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटपर्यंत येण्याचे चान्सेस या ठिकाणी दिसून येत आहे ऑप्शन चेनच्या डाटावरून. ठीक आहे, तर आणखीपर्यंत आपल्याला फिबोनाचीचा जो चार्ट आहे या फिबोनाचीच्या चार्टनुसार आणखीसुद्धा आपल्याला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटपर्यंत जो टू पॉईंट फाईव्हची जी लेवल म्हणतात प्रत्येकजण त्या लेवलपर्यंत आणखीसुद्धा मार्केट डाऊन साईडला येऊ शकते. बघूया आणखी थोडंसं मार्केटमध्ये असं सेलिंग प्रेशर जसं पाहिजे तसं त्या प्रमाणात दिसून राहिला आणि ही लाईफ टाईम हायची जी आपली लेवल सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर आपण या ठिकाणी मार्क केलेलीच आहे. म्हणजे हा आपल्याला एक समजा समजण्यासाठी एक थोडासा एक तो रेजिस्टन्स एरिया नेहमी लक्षात राहील त्यानुसार. ओके.